सरन्यायाधीश गवई यांच्यावर बूट भिरकवणाऱ्याचा अहिल्यानगरचे खासदार Nilesh lanke यांनी निषेध नोंदवलाय. देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट भिरकावल्याच्या घटनेनंतर देशभर खळबळ उडाली असून ठिकठिकाणी या घटनेचा निषेध नोंदवला जातोय. त्याच अनुषंगानं या घटनेच्या निषेधार्थ अहिल्यानगरचे खासदार Nilesh lanke यांनी देखील नवी दिल्लीत वकील राकेश किशोर यांच्या निवासस्थानी जाऊन संविधानाची प्रत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची छायाचित्र भेट दिली आहे. तर यावेळी बोलताना खासदार Nilesh lanke म्हणाले, राकेश किशोर यांनी संकुचित वृत्तीतून आणि मनुवादी विचारातून हे कृत्य केलंय. त्यांना विसर पडला की आपण या संविधानामुळेच आपला परिवार अनेक वर्षांपासून चालवित आहोत. त्यामुळे या कृत्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी मी त्यांच्या निवासस्थानी आलो होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्माण केलंय, त्याचे संरक्षण करणे सरन्यायाधीश भूषण गवई यांचं काम आहे. त्यांच्या विरोधात घडलेले अवमानकारक कृत्य ही फक्त एका व्यक्तीची चूक नाही, तर देशाचा अवमान आहे. या भेटीत संविधानाची प्रत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र सुपूर्द करून मी त्यांना त्यांच्या जबाबदारीची आठवण करून दिली. राकेश किशोर यांना संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार स्मरणात ठेवावे यासाठी मी त्यांना भेटलो. हे कृत्य समाजात मनुवादी वृत्ती आणि अवमानकारक वृत्तीस प्रोत्साहन देणारं आहे, ज्याचा निषेध करणं आवश्यक आहे, असंही Nilesh lanke यांनी स्पष्ट केलं. Bureau report, news today twenty four.